सोलापुरात भाजपची समीकरणे बिघडवणारी परिस्थिती. नाशिकनंतर आता सोलापुरातही भाजपामधील निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या समर्थनार्थ आमदारांचा एल्गार पाहायला मिळतोय. इनकमिंगच्या नावाखाली जुन्या कार्यकर्त्यांना डावलले जात असल्याचा आरोप आमदारांनी केला आहे. नाशिकमध्ये महिला आमदार देवयानी फरांदे यांनी निष्ठावंतांच्या बाजूने भूमिका घेतल्यानंतर त्यांचे पडसाद सोलापुरात उमटले आहेत. विश्वासात न घेता पक्षप्रवेश, युती आणि तिकीट वाटप होत असल्याचे निष्ठावंतांच्या पाठीशी उभे राहू असा ठाम इशारा आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी दिला आहे. हा एल्गार पक्षविरोधात नसून बाहेरून आलेल्या लोकांच्या वर्चस्वाविरोधात असल्याचे आमदारांनी स्पष्ट केले. सोलापुरात इनकमिंग विरोधात कार्यकर्त्यांमधील असंतोष उघडपणे समोर येत असून हे वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. या परिस्थितीकडे पक्षश्रेष्ठींनी लक्ष देतील का, असा चर्चा ज्येष्ठ नागरिकांमधून ऐकायला मिळत आहे.
वाटाघाटी होत असताना निवडणूक समिती कोण कोण आहेत हेच माहीत नाही मला. आणि त्या समितीत जाहीर झाल्याप्रमाणे जे रघुनाथजी कुलकर्णी होते ते निघून गेले, परत कधी आले नाही तिकडं. त्यामुळे वाटाघाटी कोण करणार? फक्त पालकमंत्रीच करणार का ह्या जिल्ह्याचं सगळं वाटाघाटी? कोणाशी करावं हे आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही. त्यामुळे मी कधी त्यांच्याशी संपर्क साधलो नाही. बैठकच झालं नाही तर मी काय सांगू, पालकमंत्री होते का कोण? मला मी तर बैठक कुठल्या नव्हतं, आमच्या आईची तब्येत ठीक नव्हतं. पण पालकमंत्री असं म्हणले नाही तीन आमदारामध्ये मी का हस्तक्षेप करत नाही, पूर्णपणे हस्तक्षेप पालकमंत्र्याचंच आहे. आणि पालकमंत्री जे उमेदवार देतील ते निवडून आणण्याचं काम आमचं आहे फक्त. आता सध्याच्या वातावरणामुळे असं वाटतं की पालकमंत्री शहर उत्तरचे पूर्ण अधिकार त्यांनाच आहेत, त्यांनीच निवडणार आहेत आणि त्यांनीच जाहीर करणार. मला असं वाटतं की निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळो न मिळो, निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभारण्याचं माझं कर्तव्य आहे. कारण मी गेल्या पाच वर्षात पाच टर्म झालं माझ्या पाठीमागं कार्यकर्ते राहिले, उभारलो, निवडून आणले. भारतीय जनता पक्षाने जेव्हा जेव्हा आदेश दिला तेव्हा कार्यकर्त्यांनी कुठलीच अपेक्षा न करता भारतीय जनता पक्षाला त्यांच्या आदेशाप्रमाणे मतं मिळवून दिलं. कुठल्याही निवडणूक असू द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या किंवा कुठलेही कामं असू द्या, भारतीय जनता पक्षात कार्यकर्ता शहर उत्तर कधीच मागं पडला नाही. मग आज हे जर करता त्यांच्यावर अन्याय होत असेल तर माझंही कर्तव्य आहे की त्या कार्यकर्त्याच्या मागं उभा राहील. तो कार्यकर्ता कुठल्याही पक्षात उभारला तरी मी त्याचा प्रचार करणार.